अहमदनगर शहरातील ऑटो रिक्षा, विद्यार्थी वाहतूक, 3 आणि 4 चाकी रिक्षा, टेम्पो वाहतूक या सर्व सेवा 19 जून रोजी रात्री 12 वाजल्यापासून ते 20 जून रात्री 12 वाजेपर्यंत संपूर्णपणे बंद राहणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष अविनाश घुले यांनी दिली. विविध मागण्यांसंदर्भात अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा संघटना संयुक्त फेडरेशनने हा बंदचा निर्णय घेतला आहे. रिक्षा चालकांनी विविध प्रमुख मागण्या केल्या आहेत. महाराष्ट्रातील परवानाधारक ऑटो रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावे. परवानाधारक auto rickshaw fitness late fee 50 रुपये रोज दंड स्वरूपात घेतली जाते, ती रद्द करावी. अहमदनगर RTO कार्यालयात होणारी ऑटो रिक्षा चालकांची आर्थिक लूट थांबवावी अशा विविध मागण्यांसाठी बंद आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेच्या वतीने देण्यात आली. त्याचबरोबर 20 जून रोजी सकाळी 10 वाजता शहरात मोर्चाचे आयोजनही करण्यात आले आहे. दरम्यान ऑटो रिक्षा चालकांच्या बंदमुळे नागरिकांसह विद्यार्थ्यांचीही मोठी गैरसोय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालकवर्ग तसेच नागरिकांनी पर्यायी व्यवस्था करावी, जेणेकरून त्यांची गैरसोय टाळता येऊ शकेल, असे आवाहन अविनाश घुले यांनी केले आहे.
गंभीर विषय आत्ता चालू आहे. रिक्षा असतील, टेम्पो असतील, स्कूल बसेस असतील, वाहतूक गाड्या असतील, अशा विविध गाड्यांच्या जो फिटनेस दंड जो दंड आकारला जातो, जर तो दंड नाही फी असती आणि ती फी जर नाही भरली तर त्याला रोज 50 रुपये दंड असा केंद्र शासनाने निर्णय दिलेला आहे. आणि इतर राज्यांमध्ये हा दंड कुठंच आकारला जात नाही, तो फक्त महाराष्ट्र राज्याने तो स्वीकारला आणि तो असा अन्यायकारक सर्व या आपण ज्या ज्या वाहतूक करतात, रिक्षा, ऑटो रिक्षा असेल, स्कूल बस असतील, टेम्पो असतील, सगळ्यांवर हा अन्यायकारक दंड लादण्यात आलेला आहे. आणि त्याच्या निषेधार्थ उद्या दिनांक 20 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरून नगर शहरातल्या सर्व संघटना, रिक्षा असतील, टेम्पो असतील, स्कूल बसेस असतील, आमचे बाबा दस्तगीर असतील, भैया पठाण असतील, आमचे अशोकराव चोबे असतील, इथं प्रत्येक संघटनेचे पदाधिकारी इथं आता उपस्थित आहेत. अजूनही काही संघटना आमच्यामध्ये आज आमच्या फोनवर बोलणं आलं की त्या सुद्धा या उद्या या अन्यायकारक दंडाच्या विरोधात सगळ्या सहभागी झालेला आहे. आणि त्या जो दंड त्यांनी या 50 रुपयाचा जो आकारलेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम सर्व संघटना मिळून आम्ही त्याचा निषेध करतो. आणि शासन दरबारी आम्ही हा बंद पुकारण लोकशाही पद्धतीने आम्ही बंद करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर थेट कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही सर्व रिक्षांनी उद्या बंद ठेवून, कडकडीत बंद ठेवून आम्ही तिथं जाणार आहे. आणि आमचं निवेदन, आमच्या ज्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत आम्ही कलेक्टरांच्या माध्यमातून देणार आहे. आणि कलेक्टरांनी सुद्धा आपल्या भावना, आमच्या भावना ह्या राज्य शासनाकडे, केंद्र शासनाकडे पोहोच कराव्या आणि त्याच्यातून या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde हे परिवहन मंत्री आहेत, यांनी सुद्धा गडकरी साहेब केंद्रातले परिवहन मंत्री आहेत, तर त्यांच्याशी संवाद करून हा दंड जो अन्यायकारक आपल्यावर झालेला आहे तो रद्द करावा. रद्द न करता नाही करता आला तर त्याच्यात काही फेरबदल करून नाममात्र काहीतरी दंड त्यांनी असा करावा, अशी आमच्या सर्व विविध संघटनांच्या वतीने आमची त्यांना विनंती राहील. आणि उद्याच्या बंदमध्ये या जेवढ्या संघटना आहेत या सगळ्या सहभागी होणार आहेत आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की प्रत्येक संघटनेने यामध्ये सहभाग घेऊन हा बंद कडकडीत पाळावा आणि आपला आवाज हा शासन दरबारी कसा जाईल आणि हा दंड कसा याच्यात फेरबदल करता येईल हा याचा शासनाने निश्चितपणे विचार करावा. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.